नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांतीचा सण येतोय. तर संक्रांतीला कोणता रंग परिधान करावा, कोणते रंगाच्या बांगड्या आपण घालाव्या, तर सर्व व्हिडिओ आपण यामध्ये बघणार आहोत. तर मकर संक्रांतीला कोणता रंग परिधान करावा, तर आपण ह्या वर्षी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मकर संक्रांती आणि संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो, कारण प्रत्येक स्त्रियांना छानसा तयार व्हायला खूप आवडतं. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहे आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही व कोणत्या रंगाच्या घालायच्या, त्या अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे मकर संक्रांती. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजे मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस हा लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दानधर्म, देवांचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हणला तरीही चालेल. आणि त्याचा स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर रंग आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानलं जातात. पण आपण आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहे की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामुळे पहिला रंग आहे तो हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगतात. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. स्तोत्रात हिरव्या रंगाला खूप महत्त्व दिलेले आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज, हिरव्या रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं की तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा खूप अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकाचा रंग हा लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर लाल रंग हा आपण नेसला पाहिजे. तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता, त्याने केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ रंग आहे आणि संक्रांती दिवशी असा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरचे उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर रुबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. थंडीपासून आपण संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, पिवळा कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचा वस्त्र परिधान केलेलं असतं ती रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करायचे नसतात.
असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी म्हणजे 2024ला यंदा संक्रांत काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशोक मानला जातो, म्हणजे अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही. पण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांती देवीने काळ्या रंगाच्या वस्त्राचे परिधान केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाही. त्यामुळे चुकूनही हे रंग वापरू नका. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात. 16 शृंगारमध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांनासुद्धा खूप महत्त्व दिलेलं आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असल्याच पाहिजे. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्यतेचे प्रतीक म्हणून मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्रात सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहे. म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण कासाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो. पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातात, म्हणजे मी उदाहरण दिलं, तुम्ही त्यापेक्षा जास्तही घालू शकता. फक्त एका हातात एक बांगडी जास्त घाला आणि बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी त्यामधील लाखेचा चुडा घालतात. लाखेचा चुडा हातामध्ये असायलाच हवा, तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीच्या एक दिवस जरी आपल्या हातामध्ये लाखेचा चुडा पुरेसा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.